बातमीपत्राच्या सुरुवातीला बातमी राजकीय वर्तुळातून. महाजन पक्ष फोडणारे भाजपचे दलाले. खासदार संजय राऊतांनी गिरीश महाजनांवर बोलताना ही सडकून टीका केल्याचं पाहायला मिळतंय. राऊतांची महाजनांवर बोलताना जीभ घसरल्याचं पाहायला मिळतंय. तर महाजन पक्ष फोडणारे भाजपचे दलाल असल्याचं यावेळी खासदार संजय राऊतांनी म्हटलंय.
पैसे आहेत प्रचंड, टेंडरबाजीतून, खंडणीतून, आणि त्या ताकदीवर लोकांना धमक्या देऊन पक्ष फोडायचे. आणि त्यासाठी जे दलाल नेमलेले आहेत भाजपने, त्यातले एक दलाल म्हणजे गिरीश महाजन, पक्ष फोडणार. मला त्यांच्याविषयी का फार बोलावं असं वाटत नाही. पुढे जाय ना पक्ष, ज्या दिवशी आमच्याकडे सत्ता असेल त्या दिवशी पक्ष बदलणारा पहिला माणूस गिरीश महाजन असेल.
त्यामुळे महाजन पक्ष फोडणारे भाजपचे दलाल असल्याचं यावेळी खासदार संजय राऊतांनी म्हटलंय. त्यामुळे राऊतांची यावेळी गिरीश महाजनांवर बोलताना जीभ घसरल्याचं पाहायला मिळतंय. तर गिरीश महाजन पुन्हा एकदा गिरीश महाजनांवर खासदार संजय राऊतांनी निशाणा साधलाय.